तर मित्रांनो आज इथे आहे एकशे पाचवी जयंती अन्नभाऊ साठे यांची आणि यानिमित्त सामाजिक कार्यकर्ते चंदन हतागळे यांनी समाजातील काही विद्यार्थ्यांना गणवेश पुस्तक आणि दप्तर असं वाटप करण्याचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला आहे आणि या हॉलमध्येच आहे लगेच त्यातच विनोद भाऊ फुलमारी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भीमगीत गायक यांचासुद्धा इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे या कार्यक्रमाचे उद्घाटक का आहेत यवतमाळचे माननीय श्री अनिरुद्ध बक्षीस बक्षीसाहेब निवासी उपजिल्हाधिकारी यवतमाळ तसेच माननीय श्री शुभमजी कॅतमॉर साहेब मुख्याधिकारी नगर परिषद यवतमाळ यांच्या सानिध्यात हा कार्यक्रम इथं उपस्थित झालेला आहे आणि हा कार्यक्रम आता लवकरात लवकर सुरू करावा अशी सर्व पालक सभेकडून मागणी होत आहे तरी काही क्षणातच हा कार्यक्रम इथं सुरू होईल आपण पाहत राहावा हा ब्लॉक धन्यवाद अन्य साठे মতন <laughs>

ਮੇਵੀ ਲਾ ਅਮੁਲਾ ਕਤ ਮੁਝ ਦੀ ਲਾ ਇਸ ਮੀ विषय असा आहे एक ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊ साठेंची जयंती फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये साजरी करतात अण्णाभाऊ साठे हा लोकांना कळण्याचा आमचा कळकळीचा विषय असा आहे किंवा ज्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचं शालेय शिक्षण न घेता विद्यापीठ एक निर्माण केलं शिक्षणाच्यासाठी दार उघडं केले आणि ज्यांच्या कादंबऱ्या वाज गाजलेल्या आहे रशियामध्ये त्यांचा प्रवास झालेला आहे रशियामध्ये त्या दे अण्णाभाऊ साठेंचं साहित्य भाषांतरित झालं त्याचाच एक मुद्दा घेऊन आम्ही आता एक दोन दिवस आधी सरूला कोटुंबा आणि नायगावला गेलो तिथे त्या मुलांना सत्कार करण्यात आला जे मुलं सवो नव्वद पर्सेंट ऐंशी पर्सेंट घेतात समाजाचे त्यांना नोट्सबुक संविधान देऊन त्यांचा सन्मान केला माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की या विद्यार्थ्यांचा जर आपण गौरव केला त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळेल त्यांना संविधान दिलं की ते संविधान वाचेल आणि वाचाल तर वाचाल त्यामुळे संविधान एक असं साधन आहे या देशामध्ये दे। एक असा ग्रंथ आहे जगामध्ये ते सर्वश्रेष्ठ आहे ते बाबासाहेबांनी आपल्या देशाला अर्पण केलेलं आहे तर ते वाचन करून समाजाच्या लोकांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करावा हा कार्यक्रम येत असताना काही सामाजिक नेते कार्यकर्ते आपल्या इथं उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम इथं आवडून पाहत आहेत तर यांची काय प्रतिक्रिया आहे संदर्भात त्यांनी आपल्याला दोन शब्द इथं सांगावेत यांचं नाव आहे बळीरामजे हातागळे हे समाजाचे एक वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ता म्हणून यांची गणना कर करण्यात येते आणि कुठलंही काम असो वरिष्ठांना जोपर्यंत मान मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलं काम करत नाही हे आमच्या समाजाचं एक धोरण आहे आणि या धोरणाला धरून हा समाज म्हणजे मांगारोडे हा समाज पुढे जात आहे आज साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची यांची पाचवी जयंती आहे या संदर्भात हा कार्यक्रम इथे चंदन हातागळे सामाजिक कार्यकर्ता यांनी टाकलेला आहे आणि या कार्यक्रमाचा का जो देश आहे या संदर्भात जयरामजी हातागळे आपल्याला काय त्यांचं मत सांगतील हा तर दोन शब्द ते सांगते की ले हा कार्यक्रम कसा वाटत आहे म्हणजे कसा व्हावा की नाही व्हावा ठीक आहे हा कार्यक्रमाला पाहून सने माझा जीव जीव आनंद झाला हा कार्यक्रम असा याच्या पहिल्यापासूनच अगर होत होता आखीन काही प्रकिर्दी होत होती पण आता प्रकिर्दी चालू झालेली आहे एका बालब्चा कुटुंबामध्ये यश आलेला आहे बालबच्चे काही शिकत आहे ओ, काई, काई हो काही काहीतरी शिकावं काहीतरी उन्नती करावी ले करा ओ याच्यातच माझी खुशी आहे आम समाजाचे आमचे कार्यकर्ते हे समाजाला पुढे न्यायची प्रार्थना करतात पुढे नेऊ शकतात हे याच्यावरून मला फार भरोसा आहे तर मित्रांनो हे आमचे वरिष्ठ सामाजिक कार्यकर्ते बजरामजे हातागा यांचं मनोगत होतं आपण हा ब्लॉग पाहावा आणि यांच्या कमेंट्सवर कमेंट, कमेंट करावी पाहत राहावा हाच ब्लॉक समोर धन्यवाद सर्वात प्रथम सर्वात प्रथम सर साहित्य रत्ना लोकशाही राण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी ही जयंती आहे आणि ही इतकी साजरी आनंदात उत्साहात होत आहे आणि विशेष म्हणजे माता समाजातली जी एक पोटजात म्हणून जी आहे ती मांग गारोडी समाज बरोबर आहे की नाही त्यांनी हा कार्यक्रम के आयोजित केला आहे ते संदर्भात आपलं काय मत मनोगत आहे थोडक्यात सांगा नमस्कार मी प्राध्यापक नारायण विठ्ठलराव वाघमारे आणि महिला महाविद्यालयात आहे या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या सर्व आयोजकांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि असे प्रबोधनात्मक कार्यक्रम जर आपले यवतमाळ परिसरामध्ये झाले महाराष्ट्रामध्ये संपूर्ण झाले तर खरोखरच खर अण्णाभाऊ साठेंचे जे विचार आहे सर्व मातंग समाज असेल त्याचबरोबर इतर समाजापर्यंत ते जातील आणि माझं एक छोटंसं मत असं आहे की आपल्या सर्व मातंग समाजाच्या लोकांनी किंवा इतर लोकांनी अण्णाभाऊ साठे यांना डोक्यावर न घेता डोक्यात घेतलं पाहिजे ही खरोखर आत्ता काळाची गरज आहे धन्यवाद थँक्यू सर तर सरांचा आपण मनोगत ऐकला असेल की ते म्हणतात की अण्णाभाऊ साठेंना डोक्यावर न घेण्यापेक्षा आपल्या डोक्यात घेणं गरजेचं आहे म्हणजे अण्णाभाऊ साठे आपल्याला समजेल आणि आपल्याला समजेल म्हणजे आपल्या परिवाराला समजेल आणि आपल्या समाजाला समजेल धन्यवाद सर खूप खूप धन्यवाद तसेच आमचे तर मित्रांनो आपण पाहू शकता हा जो कार्यक्रम इथे उपस्थित झालेला आहे साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आपण इथं साजरी करत आहोत आणि यानिमित्त शाळे विद्यार्थ्यांना काही बुक पुस्तकं का दप्तर वाटप होणार आहे गणवेशसुद्धा वाटप होणार आहे यात समाजातील काही सामाजिक कार्यकर्त्यांची या कार्यक्रमाप्रती काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊ तर आपण जाणून घेऊ सर आपलं नाव सर मी अरविंद वानखेडे ग्रामपंचायत उमरसरा येथील माजी उपसरपंच आज अत्यंत गौरवास्पद बाब आहे की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंची जयंती एका विशिष्ट मातंग समाजामध्ये असणाऱ्या पोट जाती पैकी एक जे आमच्या भावकीतली आहे परंतु त्यांच्यापासून कोस दूर अण्णाभाऊ साठे राहिले होते अशा वेळेस इथे अनेक या मांगारोटी समाजातील कार्यकर्ते सक्रिय झालेत आणि त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला त्यामुळे मला खरोखर या कार्यक्रमाच्या आयोजन करणाऱ्याचं सर्वप्रथम कौतुक करावं असं वाटते आणि समाजातील प्रत्येक तळागाळातील माणसांपर्यंत फुले शाहू आंबेडकरांचे विचार पेरण्याचं काम या इथल्या आयोजकांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे आणि आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्ये सर्व समाजाचे लोकसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि होत आहेत अशोक झभुजीबावनी सिव्हिल कोट यवतमाळ इथं सर्व रिट हो सर्व होत नाही हा कार्यक्रम एकदम स्फूर्तादायक आहे हो प्रोत्साहन आहे आणि आमच्या म्हणजे मात्र समाजाच्या पोटजातील हे अण्णाभाऊ साठे बाबासाहेब आंबेडकर हे समजले पाहिजे याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आहे आणि गुणवंत पोरायले प्रोत्साहन आहे त्यासाठी हा प्रोग्राम एकदम हो या असे कार्यक्रम सतत होत राहा माझं नाव राजीव गोळे मी ग्रामपंचायत सदस्य हा आजचा जो कार्यक्रम अप्रतिम कार्यक्रम आहे मात्र समाजाची पोट जाती ती प्रत्येक समाजाला अण्णाभाऊ साठे हा कळला ही सर्वात महत्वा आनंदाची गोष्ट आहे या कार्यक्रमातून का या माध्यमातून मी सर्वांना अण्णाभाऊ साठेच्या खूप खूप शुभेच्छा देतो परत आपण भाऊकडे जाऊ एक महत्त्वाचा घटक सांगायचा असा आहे की काल परवा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला सुरुवात झाली